विधानसभा निवडणुकीचा पहिला ओपिनियन पोल. सध्या संपूर्ण राज्यात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. सर्वच राजकीय पक्षांकडून केल्या जात झालेल्या प्रचारांमुळे निवडणुकीतील रंगत आणखी वाढली आहे. दरम्यान राज्यात कुणाचे सरकार स्थापन होणार याबाबत एक सर्वे समोर आला आहे, ज्यात दावा करण्यात आला आहे की राज्यात महायुतीचे सरकार स्थापन होऊ शकते. पश्चिम महाराष्ट्रात 70 जागांपैकी महायुतीला 31 ते 38 जागा मिळतील, तर महाविकास आघाडीला 40% मतांसह 29 ते 32 जागा मिळण्याची शक्यता आहे. विदर्भात महायुतीला 62 पैकी 32 ते 37, महाविकास आघाडीला 21 ते 26 जागा मिळण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील एकूण 46 जागांपैकी महायुतीला 47% मतांसह 18 ते 24 जागा मिळण्याची शक्यता आहे. शिवाय महाविकास आघाडीला 44% मतांसह 20 ते 24 जागांवर विजय मिळण्याची शक्यता आहे.